आणि या सगळ्या संदर्भात शिवसेनेच्या आमदारांचं नेमकं काय म्हणणं आहे ते देखील आम्ही जाणून घेतलंय.
अनिलजी, सांगू शकाल की आज आपण सातबारा कोरा झाला पाहिजे ह्या हे कार्डबोर्ड घेऊन देखील आपण आज वेलमध्ये उतरला होतात. आज चौथा दिवस आहे, चौथ्या दिवशी पहिल्यांदा Shivsena अशा पद्धतीने घोषणा करते.
नाही, मी आपल्याला स्पष्ट करू इच्छितो की Shivsena या भूमिकेवरती अगदी विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या पहिल्या दिवशी देखील आमच्या घोषणा सभागृहामध्ये ह्याच होत्या आणि आमच्या त्या भावना अत्यंत शेतकऱ्यांच्या प्रती जे काही भावना आहेत त्या आमच्या तीव्र आहेत. माननीय उद्धवजी आज नाही, गेली अनेक वर्ष शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात रस्त्यावर महाराष्ट्र पिंजून काढताय. नव्हे नव्हे तर आपण बघितलं की सत्तेत सहभागी असताना सुद्धा मराठवाड्यामध्ये होत असलेल्या आत्महत्याला कुठेतरी त्या आत्महत्याग्रस्त कुटुंबियाला आधार देणं, आधारवड म्हणून काम करणं हा शिवसेनेची भूमिका पक्षप्रमुखांची पहिल्यापासून आहे. आज मात्र आम्ही स्पष्टपणाने यामध्ये आम्ही ही अग्रेसिव्ह भूमिका घेतली, आम्ही नीट समजून सांगितलं, परंतु त्याच्यामध्ये सरकार म्हणून प्रमुख स्थानी असलेल्या भाजपा याबाबत कुठलाही निर्णय घेत नाही. त्यामुळे आज आम्ही आक्रमक ठेवून जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही हे सभागृहाचं कामकाज चालू देणार नाही, अशा प्रकारचा आमचा निर्णय.
पण आज भाजप आमदारांनी देखील घोषणाबाजी केली की कर्जमुक्ती मिळाली पाहिजे.
असं आहे की शेतकऱ्याला कर्जमुक्ती ही शिवसेनेची खूप जुनी अशा पद्धतीचा मुद्दा आहे. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रामध्ये याच्याबाबतचं रान उठवलं होतं. आज बघत असाल तर आठ हजार आत्महत्या या महाराष्ट्रात झाल्या. कालही बीडमध्ये एका शेतकऱ्याने आत्महत्या केली. आणि मग अशा वेळेला अशा वेळेला या ठिकाणी ज्या वेळेला ही भावना सभागृहात मांडण्याच्या दृष्टीने पहिल्या दिवशी देखील आमच्या सदस्यांनी प्रयत्न केला, पहिल्या दिवशी शोक प्रस्ताव होता आणि त्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रातले आमचे जे आमदार आहेत त्या शेतकऱ्यांच्या भावना ज्या आहेत त्या पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वतीने आज आम्ही सभागृहात मांडतोय की जोपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत हे सभागृह आम्ही चालू देणार नाही.
पण ठाणे आणि मुंबई महापौराच्या निवडणुका होत्या म्हणून Shivsena थांबली होती, म्हणून आज
ठाणे आणि महा महा ठाणे आणि मुंबईच्या महापालिकेच्या निवडणुकीचा शेतकऱ्याच्या कर्जमुक्तीशी काही संबंध नाही. आपण बघत असाल तर शे पहिल्या दिवशी अधिवेशनच्या शिवसेनेच्या आमदारांनी अध्यक्ष महोदय सभागृहात आल्यानंतर पहिल्या घोषणा शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे त्या दिल्या होत्या. त्यामुळे आमच्या पहिल्या दिवसापासूनची भूमिका आहे.
आपण सांगू शकाल की जेव्हा शिवसेनेचे मंत्री हे स्वतः सत्तेमध्ये असताना शिवसेनेला अशा पद्धतीने घोषणा करण्याची काय वेळ आहे?
अहो, सत्तेमध्ये असून एखादी गोष्ट पूर्ण होत नसेल तर आम्ही अन्याय किती दिवस सहन करायचा? शिवसैनिक म्हणून सहन करू शकत नाही. शेतकरी उपाशी मरत असताना सत्ता काय कामाची किंवा मंत्रिपद काय कामाचं? मग शिवसैनिक म्हणून जर आमच्या भावना या ठिकाणी व्यक्त होत असतील तर सभागृहाच्या माध्यमातून त्या व्यक्त केल्याच पाहिजे.
जोपर्यंत ही जी आपली मागणी आहे ती पूर्ण होत नाही तोपर्यंत कामकाज चालू राहणार नाही.
शंभर टक्के कामकाज चालू देणार नाही. जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत कामकाज चालू करू देणार नाही. या देशामध्ये फक्त एकमेव नेता आहे की Shivsena प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही तोपर्यंत सभागृह चालू देणार नाही, ही Shivsena आमदारांची भूमिका आहे.